माननीय माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या सरकारचा थ्री झिरो कार्यकाळ सुरू केला आणि या शंभर दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर शंभर दिवसात एकशे बावीस विकासाच्या विषयावर मोदीजींनी मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या शंभर दिवसामध्ये मी आपल्याला एकशे बावीस मुद्दे देणार आहे. या एकशे बावीस विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण हे करताना ठळक मुद्दे सांगताना पहिल्या शंभर दिवसामध्ये पंधरा लक्ष कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प याला शंभर दिवसातच मान्यता मिळाली. तीन लाख कोटी रुपयाचे कामं सुरू झाले. त्याची यादी आपल्याला देतो आहे. आपण बघितलं असाल, महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मोदीजी आले, वाढवणमध्ये शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयाचा वाढवणचा जगातला सर्वोच्च बंदर, म्हणजे जगातला दहा सर्वोच्च बंदरामध्ये वाढवणचा बंदर हा मागच्या चाळीस वर्षापासून न होणारा प्रकल्प, त्याला कामाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नव्या टप्प्यांना मान्यता मिळाली, जेणेकरून ग्रामीण भागातले संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये होणार आहे. जवळपास एकोणपन्नास हजार कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला पंचवीस हजार गावांना देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि यामध्ये बासष्ट हजार पाचशे किलोमीटर पंचवीस हजार गावांना बासष्ट हजार पाचशे किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे. आपण बघितलं असाल, किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता रिलीज केला.
नऊ कोटी तीस लाख लोकांना, शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपयाचा रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत बारा कोटी तेहतीस लक्ष शेतकऱ्यांना तीन लाख कोटी रुपये वितरित झाले. तीन लाख कोटी रुपये वितरित झाले. चोवीस पंचवीसच्या खरीप पिकासाठी एम एस पी वाढवण्यात आला आणि त्यामुळे एम एस पी वाढवल्यामुळं दोन लाख कोटी रुपयाचा फायदा बारा कोटी शेतकऱ्यांना झाला. त्याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीनमध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती, आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जी मागणी शेतकऱ्याची होती की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळाचे याकरता निर्णय घेतले. आणि कांदा कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दलही मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहेत. बघितलं तुम्ही जळगावमध्ये दीड लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे एक कोटी महिलांना, एक तीन कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला. ओबीसी मागासवर्गीय अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या दहा वर्षात जर देश पुढे नेला तर या शंभर दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये त्रेसष्ट हजार अनुसूचित जमातीच्या गावांचा विकास, त्रेसष्ट हजार अनुसूचित जमातीचे गाव, शेड्यूल ट्राईब गाव, त्रेसष्ट हजार गाव यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर आणि एका गावाकरता पाच कोटी या पद्धतीनं सुधारणा योजना तयार केली. विशेष अपंगत्वाची ओळखपत्र आणि त्यातून मग त्या अपंगांना संपूर्ण त्यांच्या जीवनाचा आधार होईल असं योजना मोदी सरकारने तयार केली आहे. त्याचेही जवळपास अकरा बाबीवर मी आपल्याला विवरण देणार आहे. सुलभ आरोग्य सेवा, सुलभ आरोग्य सेवेमध्ये सत्तर वर्ष त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखापर्यंत मोफत विमा याचे आता कार्ड सुरू झाले आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे महाराष्ट्र सरकारची वयोश्री योजना आणि केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना यातनं सत्तर वर्षापेक्षा जास्त प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिकांना पाच लक्ष रुपयाचा मोठा मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. साडेचार कोटी कुटुंबांना, जवळपास सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना याची मदत होईल. पंच्याहत्तर हजार आपण बघितलं नवीन वैद्यकीय जागा वाढवण्यासाठी मोदी सरकारने निर्णय घेतला. असे जवळपास बारा निर्णय मोदी सरकारने घेतले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्येही मोठ्या प्रमाणावर निर्णय मोदी सरकारने घेतले. शंभर दिवसामध्ये अंतराळ स्टार्टअप योजनेकरता एक हजार कोटी व्हेंचर कॅपिटल फंडची योजना या ठिकाणी आली. तसे आठ निर्णय मोदी सरकारने घेतले. प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की पेपर फुटीसाठी जो अत्यंत महत्वाचा गंभीर प्रश्न होता, पेपर फुटी करता त्याच्यावर तोडगा काढण्याकरता सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमाचे प्रतिबंधक कायदा दोन हजार चोवीस ते पेपर फुटी करता अत्यंत महत्वाचा निर्णय, कडक कायदा केंद्र सरकारने केला. सोबतच आपल्याला माहित आहे ब्रिटिश ब्रिटिशकालीन काही कायदे होते, जुने कायदे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा आमच्या मोदी सरकारच्या मोदी सरकारच्या मध्ये माननीय अमितभाई यांनी सभागृहात केल्या आणि त्याच्यात मोठा फायदा देशाला झाला. ऊर्जा सुरक्षामध्ये आपण बघितलं आहे की आता तीनशे युनिटचं ऊर्जाघर मध्यमवर्गीय परिवारांना मिळणार आहे. तर तीनशे युनिट पर्यंत जर वीज वापरली तर सूर्यघर जर लावलं तुमचं वीज बिल आता येणार नाही. त्याकरता सूर्यघर योजना आता मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मध्यमवर्गीय आणि अल्प अत्यल्प भूधारक, मागासवर्गीय, आदिवासी, शेड्यूल कास्ट, ओबीसी आणि अदर ओपन कॅटेगरीमध्ये जे आर्थिक दुर्बल आहे त्याला सूर्यघर मिळणार आहे. आणि हे सूर्यघर तुम्हाला पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही अशी योजना मोदी सरकारने केली. त्याचं काम सुरू झालं. या देशाकरता काय योगदान दिलं आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची पत कुठपर्यंत पोहोचली आहे आणि विकसित भारताकरता मोदीजींनी काय संकल्प केला आहे हा आम्ही मांडला. आमचा जाहीरनामा मॅनिफेस्टो मोदी सरकारचा मांडला, थ्री झिरो सरकारचा. पण जनतेला विकसित भारताच्या संकल्पाकडे किंवा नॅशनल निवडणुकीकडे या ठिकाणी ज्या पद्धतीचं मतदान झालं ते विकसित भारताच्या मॅन्युफॅक्चरवर कमी झालं आणि विरोधकांनी ज्या पद्धतीने जनतेला कन्फ्यूज केलं, विरोधकांनी सांगितलं मोदी संविधान बदलणार आहे, विरोधकांनी सांगितलं आदिवासी आरक्षण काढणार आहे, विरोधकांनी सांगितलं महिलांना साडेआठ साडेआठशे रुपये महिना, साडेआठ हजार रुपये महिना आम्ही देणार आहोत, असे लोकल नरेटिव्ह तयार करून विकसित भारत बाजूला सोडला. आता मात्र आम्ही जो मॅन्युफॅक्चर दिला मोदीजींनी, त्या मॅन्युफॅक्चरवर आमची जबाबदारी आहे सरकार आल्यावर, पक्षाची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे की जर आपण मतं घेतले आहेत त्या मताचं काय झालं, मतं घेऊन सरकार पळून गेलं का, असं जनतेला वाटू नये. शंभर शंभर दिवसांनी हिशोब दिला पाहिजे जनतेला. म्हणून आम्ही आज तुमच्यासमोर आलो आहे. एक राहिला प्रश्न विधानसभेचा. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आम्ही जेव्हा जातो आहे, लवकरच विधानसभा निवडणुका लागतील, पण आम्ही केंद्र सरकार राज्य सरकारकडनं महाराष्ट्राच्या विकासाकरता चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता जो अजेंडा घेऊन समोर जातो आहे तो डबल इंजिन सरकारचा अजेंडा आहे. मोदी सरकार दिल्लीमध्ये दोन हजार सत्तावीस पर्यंत दोन हजार एकोणतीस पर्यंत आहे, पण दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदी सरकार आहे आणि आम्ही स्पेसिफिक विकसित भारताचा जाहीरनामा घेऊन आलो आहे, विकसित भारताचा विकास घेऊन आलो आहे. मोदीजी त्यावर पूर्ण काम करताय. आमचा एकच महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्र जनतेसमोर आम्ही आमचा अजेंडा ठेवणार आहे. मोदीजी दोन हजार एकोणतीस मध्ये प्रधानमंत्री आहे. महाराष्ट्रात जर महायुतीचं सरकार आलं, केंद्र सरकार राज्य सरकारचं डबल इंजिन या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं कल्याण आणि महाराष्ट्र विकसित झाल्याशिवाय राहणार नाही, हाच आमचा मुख्य अजेंडा निवडणुकीचा असणार आहे. राहुल गांधीकडनं अपेक्षा नाही आहे. तुम्ही मागणार आहे का? तुम्ही त्या ठिकाणी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे का? तुमचा नेता म्हणतो आरक्षण नको आहे, ओबीसीला आरक्षण द्यायचं नाही, तुम्ही ओबीसीच्या गोष्टी करता. तिकडे Mallikarjun Kharge S C S T समाजाला पुढे नेण्याच्या गोष्टी करता. खडगेंनी सांगितलं पाहिजे, मल्लिकार्जुन खडगेंनी, की राहुल गांधीच्या मताचे मान्य आहेत का? खरं तर काँग्रेस पार्टीमध्ये प्रचंड एस सी एस टी बद्दल विरोध आहे, ओबीसी बद्दल विरोध आहे आणि हे तीन पिढ्यापासून काँग्रेस विरोध दाखवतो आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा विरोध काँग्रेस पार्टी नेहमीच करते.
और उसको लेकर देश का टैक्स पेयर जो है वो काफी नाराज है। उनका कहना है कि हमारे पैसों को जो है फ्री में क्यों बांटा जा रहा है।
देखिए, सारे टैक्स पेयर भाइयों से मेरा कहना है, जब ये पैसा किसानों के पास जाता है, जब ये पैसा मेरी लाडली बहना के पास जाता है, तो सारा पैसा मार्केट में आता है.
मैं एक गांव में गया था, भुगांव में परसों, वहां साढ़े चार सौ बहनों को डेढ़ हजार रुपये मिले, तीन हजार रुपये दो महीने का मिला, अब और मिलने वाला है। वो सारे पैसे भुगाव के मार्केट में, तो चलन बढ़ा. ये पैसा कभी घर में रहता नहीं है, कोई डिपॉजिट नहीं करता. कुछ महिलाओं ने तो इंश्योरेंस निकाले अपने परिवार के, तो ये पैसा कभी गरीब आदमी के, मध्यम के घर में रहता नहीं. आप देखो, मध्यम के व्यक्ति सारा पैसा उसको लग ही जाता है, ये पैसा आ जाके मार्केट में आता है, तो टैक्स पेयर को उसके अड़चन नहीं है मुझे.